सती राजा दक्ष यांची पुत्री आणि भगवान शंकराची अर्धांगिनी. एवढंच काय तर स्वयं आदिशक्तीचा अवतार. सतीची संपूर्ण कथा आपण दोन भागात विभागली आहे. पहिल्या भागात आपण बघणार आहे सतीचा जन्म कसा झाला, का प्रजापती दक्ष भगवान शिवांचा द्वेष करत, सतीचे शिवप्रेम आणि पिता विरोधात जाऊन विश्वातील पहिला प्रेमविवाह. तसेच दुसऱ्या भागात आपण बघणार आहे विवाहानंतर शिवमुखातून रामाचा जप आणि सतीचे रामाविषयीचे कुतूहल, त्यातून सतीचा सीता अवतार घेऊन रामाची परीक्षा घेणे आणि शिवांचा सतीला अर्धांगिनी न राहण्याचा श्राप, सतीचा यज्ञस्थळी जाण्याचा हट्ट आणि पिताद्वारा पतीचा अपमान सहन न झाल्याने यज्ञ अग्नीमध्ये सतीचा देह, पत्नी वियोगामुळे शिवांचे रुद्रतांडव, त्यामुळे विष्णूंच्या सुदर्शन चक्राने सतीचे 51 तुकडे, ज्यातून निर्माण झालेली 51 शक्तिपीठ, हे सर्व आपण या दोन व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच नवीन आध्यात्मिक कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर शिवभक्त असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. सतीचा जन्म. प्रजापती दक्ष यांना अनेक कन्या होत्या. त्यांच्या सर्व कन्या रूपवान आणि गुणवान होत्या. पण प्रजापती दक्ष खुश नव्हते. त्यांना एका अशा कन्यारत्नाची अपेक्षा होती जी शक्तिसंपन्न असेल, स्वयं शक्तीचा अवतार असेल. त्यासाठी प्रजापती दक्ष यांनी तप करण्यास सुरुवात केली. त्यांच्या तपामुळे भगवती आद्या प्रकट झाली व म्हणाली, दक्ष, मी तुझ्या तपस्येवर प्रसन्न झाली आहे. तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी स्वतः तुझ्या घरी कन्या रूपात जन्म घेईन. माझे नाव सती असेल. सती रूपात मी माझ्या शक्तींच्या अनेक लीला करेल. लवकरच भगवती आद्याने सती रूपात दक्षच्या घरी जन्म घेतला. राजा दक्ष यांच्या अन्य पुत्रींपैकी सती विशेष होती. ती रूपवान, गुणवान तसेच शक्तिसंपन्न होती. बाल अवस्थापासूनच तिने अलौकिक कार्य केली, जे पाहून स्वयं राजा दक्ष विचंबित झाले. जेव्हा कुणी ऋषी, मुनी, देवता दक्षकडे येत व महादेवांची स्तुती करत, त्यावेळी सतीचे मन महादेवांकडे आकर्षित होत असे. पण लहानशा सतीला आपल्यासोबत असे का घडते हे कळत नव्हते. बघता बघता सती विवाहयोग्य झाली आणि तिचे महादेवाप्रती आकर्षण वाढत गेले. सती आणि शिवांचा विवाह. प्रजापती दक्ष यांना सतीच्या विवाहाची काळजी वाटू लागली आणि एका पित्याने आपल्या मुलीच्या अनुरूप असा वर शोधण्यास सुरुवात केली. त्यांनी सतीसाठी एकापेक्षा एक अत्यंत प्रतिष्ठित आणि बलवान वर सुचवले, पण सतीने त्या प्रत्येकासोबत विवाह करण्यास नकार दिला. सतीच्या मनात महादेवांचे आकर्षण एवढे वाढले होते की सतीने महादेवांनाच आपला वर मानले आणि त्यांच्याशीच विवाह करण्याचा निर्णय घेतला. अनेक वर नाकारल्यानंतर शेवटी दक्षने सतीला विचारले, ती कोणासोबत विवाह करू इच्छिते?
सतीने क्षणाचाही विलंब न करता एकच नाव घेतले, महादेव. दक्ष महादेवांचा द्वेष का करत? महादेवांचे नाव ऐकताच राजा दक्ष अत्यंत क्रोधित झाले, कारण ते विसरले नव्हते कशा प्रकारे महादेवांनी दक्षचे पिता ब्रह्मदेवांचे एक शिर कापले आणि त्यांच्या खोटे बोलण्यामुळे त्यांना पूजेच्या अयोग्य बनवले. तसेच दक्षद्वारा चंद्राला दिलेला श्राप महादेवांनी संपुष्टात आणला होता. एवढेच नाही तर एकदा ब्रह्माद्वारा आयोजित सभेमध्ये सर्व देवी देवतांना आमंत्रण होते. भगवान शिवांना सुद्धा आमंत्रण होते. सर्व देवी देवतांनी आपले आसन ग्रहण केले. जेव्हा प्रजापती दक्षचे सभेमध्ये आगमन झाले तेव्हा सर्व देवी देवता दक्षच्या सन्मानार्थ उठून उभे राहिले, पण महादेव उठले नाही. प्रजापती दक्षला त्यांचा अपमान झाल्यासारखे वाटू लागले. त्यांनी एक नियम बनवत म्हणाले, महादेव असभ्य आणि अशिष्टाचारी आहे, त्यामुळे ते देवतांच्या श्रेणीमध्ये समाविष्ट होण्यायोग्य नाही. आजपासून कोणीही महादेवांना आपल्या सभेमध्ये बोलवणार नाही. हे ऐकताच नंदीने उत्तर दिले, महादेवांना सांसारिक अनुष्ठानाविषयी काही रुची नाही, पण त्यांना अपशब्द बोलणारा कोणी पशुच असू शकतो. दक्षने मनोमन या अपमानाचा बदला घेण्याचे ठरवले. एकीकडे शिवप्रेमी असणाऱ्या सतीला यापैकी कोणत्याच घटनांची कल्पना नव्हती. तिला फक्त एकच जाणीव होती, मात्र एक अंश आहे ज्याला महादेवच पूर्ण करू शकतात. सतीने जंगलात राहून घोर तपस्या करण्यास सुरुवात केली. तिची भक्ती आणि तपस्या पाहून महादेवांचे मन परिवर्तित होऊ लागले. त्यांनी प्रकट होऊन सतीला वर मागण्यास सांगितला. सतीने महादेवांची अर्धांगिनीचा वर मागितला. शंकरांनी तथास्तु म्हणत सतीचा पत्नी म्हणून स्वीकार केला. प्रजापती दक्षला हे कळताच ते क्रोधित झाले. त्यावेळी ब्रह्मदेवांनी हस्तक्षेप केला व म्हणाले, सतीचा जन्म महादेवांसाठीच झाला आहे. राजा दक्ष म्हणाले, महादेव पशुचरबीचे वस्त्र परिधान करतो, गांजा शराब पितो, शरीरावर राख लावतो, एवढंच नाही तर बैलावर स्वार होऊन सर्प धारण करतो. एक राजकुमारी अशा संन्यासासोबत कशी राहू शकते? ब्रह्मा म्हणाले, सती भगवती आद्याचा अवतार आहे. आद्या हीच आदिशक्ती आहे आणि महादेव आदिपुरुष. त्यामुळे दोघांचा विवाह प्रकृतीचा नियम आहे. त्यामुळे तुम्ही त्या दोघांना वेगळे करू शकत नाही. शेवटी दक्षने हार मानली आणि विश्वातील पहिला प्रेमविवाह सती आणि महादेव यांचा संपन्न झाला. प्रजापती दक्ष यांच्या मनातील महादेवांचा राग शांत होण्याऐवजी आणखीन वाढला. त्यांनी त्यांच्या अपमानाचा बदला लवकरच घेण्याचे ठरवले. विवाहानंतर सती महादेवांसोबत कैलास पर्वतावर राहू लागली. त्यावेळी अशी घटना घडली ज्यामुळे महादेवांनी सतीला अर्धांगिनी मानण्यास नकार दिला. तसेच महादेवांच्या मनाविरुद्ध यज्ञस्थळी जाण्याचा हट्ट केल्याने सतीने पश्चातापाने आपला देहत्याग केला. याची संपूर्ण कथा तुम्हाला पुढील भागात भेटेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा भाग नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.